नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. निकुंभवध. शौनक म्हणाले, हे सूत, ऐकण्यास योग्य असलेला अंधकवध ऐकला. त्या बुद्धिमान देवाने तिन्ही लोकांची शांती केली. पण चक्रपाणी कृष्णाने निकुंभाचा दुसरा देह कशासाठी व कसा नाहीसा केला? सूत म्हणाले, मुनिवरांनो, अमर्याद तेजस्वी लोकांचा नाथ असलेल्या हरीचे चरित्र श्रद्धावान असलेल्या तुम्हाला सांगायला पाहिजे. अतुल तेजस्वी असलेला विष्णू द्वारावती नगरीमध्ये राहत असताना पिंडारक तीर्थावरील समुद्रयात्रा सुरू झाली. तेव्हा राजा उग्रसेन व वसुदेवास नगराध्यक्ष करून इतर सर्वजण निघाले. बलराम वेगळा संघ करून तसेच लोकनाथ, जनार्दन, कृष्ण निरनिराळ्या संघांबरोबर तसेच आम्ही तेजस्वी कुमार वेगवेगळे समुदाय करून निघाले. अतिशय अलंकार घातलेल्या रूपवान अशा हजारो गणिका वृष्णिकुलोत्पन्न कुमारांच्या बरोबर यात्रेला निघाल्या. अत्यंत पराक्रमी यदुश्रेष्ठ बलराम रेवती बरोबर रमला होता. कादंबरीच्या प्राशनाने मत्त झालेला आणि वनमालेने युक्त असलेला तो रेवतीसह सागर जलात क्रीडा करू लागला. सर्वज्ञ कमलनयन गोविंद पाण्यामध्ये 16,000 स्त्रियांसह विश्वरूपाने क्रीडा करू लागला. वसुदेवाच्या आज्ञेवरून समुद्र सर्व सुगंधाने संपन्न होऊन स्वच्छ गोड होऊन शुद्ध जलाने वाहू लागला. अर्जुन आणि सुभद्रासह या जलक्रीडेत सहभागी झाले. क्रीडेत रमलेल्या यादवांना पाहून दुष्ट दुरात्मा आणि जणू स्ववधाची इच्छा करणाऱ्या देवशत्रू निकुंभ दानवाने भानुमती नावाच्या भानुपुत्रीचे हरण केले. पूर्व वैर स्मरून त्या मायावी निकुंभाने मायेने गुप्त राहून व यादवांच्या स्त्रियांना भुरळ पाडून तिला पळवून नेले. त्याच्या वज्रनाभ नावाच्या भावाची प्रभावती नामक कन्या पूर्वी प्रद्युम्नाने हरण केली होती आणि त्या वज्रनाभालाही मारले होते.
म्हणून त्याचा सूड घेण्यासाठी निकुंभाने द्वारिकेतून भानुमतीला पळवले. पळवून नेताना ती आरडाओरडा करू लागली. त्यामुळे कन्यापुरात मोठा गोंधळ उडाला. तो कोलाहल ऐकून वसुदेव व उग्रसेन सज्ज होऊन तिथे आले. परंतु अपकार करणारा तो निकुंभ त्यांच्या दृष्टीला पडला नाही. म्हणून सज्ज असलेले ते दोघे वीर तसेच महाबली कृष्णाजवळ आले. त्यांच्याकडून घडलेला वृत्तांत ऐकताच तो महाबलवान शत्रुनाशक जनार्दन पार्थासह आपल्या नागभक्षक गरुडरूपी वाहनावर बसला आणि त्याने तू रथात बसून मागून ये असे मदनाला सांगून त्या वीराने कश्यप पुत्र गरुडाला त्वरा कर अशी आज्ञा केली. आणि थोड्याच वेळात आपल्या वज्रनगराला परत जात असलेल्या त्या रणदुर्जय निकुंभाला शत्रुनाशक महात्मा श्रीकृष्णाने गाठले. इतक्यात मायावीमधील श्रेष्ठ महातेजस्वी प्रद्युम्नही तेथे येऊन थडकला. त्या तिघांना पाहून निकुंभाने आपली तीन शरीरे केली आणि देवाप्रमाणे अनेक कंटकांच्या योगाने जड झालेल्या गदेने त्या सर्वांबरोबर तो हसत हसत युद्ध करू लागला. मुनिवरांनो, त्याने आपल्या डाव्या हाताने भानुमती कन्येला धरले होते आणि उजव्या हातात गदा घेऊन तो त्याच्यावर प्रहार करीत होता. कन्येसाठी दोघा कृष्णांनी पार्थ व जनार्दन व प्रद्युम्नाने त्या महानिकुंभासारख्या सुरावर निर्दयपणे प्रहार केले नाहीत. ते दुर्जय महात्मे शत्रूला मारण्यास समर्थ होते. उंटाला नागाने वेढले असता नाग मरावा, पण उंटाला दुखापत होऊ नये म्हणून कुशल शस्त्रज्ञाता ज्याप्रमाणे आपले शस्त्र चालवतो त्याचप्रमाणे पार्थाने अत्यंत कौशल्याने त्या महादैत्यावर शरसंधान केले. अर्जुनाच्या बाणांनी आपले शरीर छिन्न भिन्न होऊ लागले आहे हे पाहून तो असुर मायेचा आधार घेऊन कन्येसह गुप्त झाला. ती माया कोणीही मानव जाणत नव्हता. अशा प्रसंगी पार्थ, जनार्दन व प्रद्युम्न त्यांच्या मागोमाग गेले. तो महासूर हरित पक्षाचे रूप घेऊन राहिला होता. तेव्हा अर्जुनाने कन्येला चुकवीत मर्मभेद करणाऱ्या वैवस्तिक नावाच्या बाणांनी त्या असुराला मारण्यास प्रारंभ केला.
तो महासूर निकुंभ हे तिघे शूरवीर सतत मागे लागले असता सर्व सप्तद्वीप पृथ्वीवर पळत सुटला. पण तो जेव्हा गोकर्ण पर्वतावरून जाऊ लागला तेव्हा कन्येसह गंगेच्या तीरावर वाळवंटात पडला. महादेवाच्या तेजाने सुरक्षित असलेल्या गोकर्णाला देव, असुर किंवा तपोधन ऋषी उल्लंघून जात नाहीत. तो असुर पडला आहे ही वेळ साधून त्वरित पराक्रम करणाऱ्या प्रद्युम्नाने भानुमती कन्येला हाती धरले. तेवढ्यात दोघा कृष्णांनी त्या असुराला तीक्ष्ण बाणांनी जर्जर केले. तेव्हा निकुंभ उत्तर गोकर्ण सोडून दक्षिण दिशेला गेला. गरुडावर बसलेले पार्थ व जनार्दन दोघे कृष्ण त्याच्या मागोमाग गेले. त्यावेळी तो असुर आपल्या ज्ञाती बांधवांचे घरच अशा षटपुरात शिरला. म्हणून दोघे वीर कृष्ण षटपुरात जाण्याच्या गुहेच्या तोंडाशी रात्रभर बसले. रुक्मिणी पुत्र प्रद्युम्नाने कृष्णाच्या आज्ञेने भानुमतीला द्वारकेला नेऊन पोचवले आणि त्याच पावली तो दानवांनी व्याप्त असलेल्या षटपुरात आला. त्यावेळी निकुंभाच्या वधाची इच्छा करणाऱ्या त्या दोघा कृष्णांनी प्रद्युम्नालाही आपल्या साह्यासाठी षटपुराचे जणू बहिर्द्वारच असलेल्या त्या गुहेच्या तोंडाशी ठेवून घेतले. काही वेळाने भयंकर पराक्रम करणारा निकुंभ त्यांच्याबरोबर युद्ध करण्यासाठी गुहेतून बाहेर आला. पण बाहेर पडण्याच्या निकुंभाचा मार्ग पार्थाने गांडीव धनुष्यापासून सोडलेल्या बाणांनी सर्व बाजूंनी अडवून टाकला. तेव्हा त्या शूर निकुंभाने खूप अनुकुचीदार काटे असलेली गदा उचलली आणि त्याने गुप्त अर्जुनाशी जाऊन त्याच्या मस्तकावर तिचा घोर प्रहार केला. अर्थातच त्या घोर प्रहारामुळे वीर पार्थ मूर्छित झाला आणि तो रक्त ओकू लागला. अर्जुन रक्त ओकू लागला असता त्या मत्त असुराने हसून रुक्मिणी पुत्रावरही गुप्तपणे मागून जाऊन प्रहार केला. गदेच्या प्रहाराने प्रद्युम्न मूर्छित होऊन पडला. गदेच्या असह्य प्रहारांच्या तडाख्यांनी दोघेही मूर्छित होऊन निश्चेष्ट पडले आहेत हे दिसताच क्रोधाने देहभान विसरलेला गोविंद निकुंभावर धावून गेला. कृष्णाने आपली कौमोदिका गदा उचलून त्याच्यावर चाल केली व ते दोघेही गर्जना करीत परस्परांवर धावून गेले.
त्या दोघा देवासुरांच्या महाघोर युद्ध ऐरावतावर बसलेला इंद्र व देवगणासह पाहू लागला. रणकोविद महाबाहू केशवाने सहज कौमोदकी गदा फिरवीत तिची निरनिराळी मंडळे करून दाखविली. तसेच तो असुर मुख्य आपल्या बहुकंटक गदेला युक्तीने फिरवीत मंडलाकार गिरक्या घेऊ लागला. ते दोघे वृषभाप्रमाणे गर्जना करत होते आणि हत्तीप्रमाणे चित्कार करत होते. निकुंभाने वीर कृष्णावर अति भयानक आवाज करून स्वच्छ नाद करणाऱ्या 8 घंटा लावलेल्या गदेने प्रहार केले. तेव्हा कृष्णानेही आपली महागदा गर गर फिरवून निकुंभाच्या डोक्यात घातली. परंतु शत्रूचा विजय दाखविण्यासाठी एक क्षणभर गदेचा आधार घेऊन जगद्गुरु बुद्धिमान हरी मूर्छित होऊन भूमीवर पडला. त्यावेळी लागलीच सर्व जग हाहाकार करू लागले. वासुदेव कृष्ण अशा प्रकारे मूर्छित पडले असता स्वतः देवेश्वराने आकाशगंगेचे थंड सुगंधी व अमृत मिश्रित जल त्यांच्यावर शिंपडले. खरोखरच देवोत्तम श्रीकृष्णाने आपल्या इच्छेने असे केले होते, कारण त्या महात्म्या हरीला युद्धात मोहित करण्यास कोण समर्थ आहे? थोड्याच वेळात मूर्छेतून जागा झालेला शत्रुनाशक कृष्ण चक्र उचलून घे असे त्या दुरात्म्याला म्हणाला. त्याच वेळी तो अतिमायावी निकुंभ शरीराचा त्याग करून उडून गेला. पण तो शरीर सोडून उडून गेला आहे हे केशवाच्या लक्षात आले नाही. तो मरायला टेकला आहे किंवा मेला आहे असे समजून वीर जनार्दनाने क्षत्रिय धर्माला अनुसरून त्याचे रक्षण केले. एवढ्यात प्रद्युम्न आणि व कुंतीपुत्र हेही सावध झाले आणि निकुंभवधाचा निश्चय करून नारायणाजवळ येऊन उभे राहिले. पण मायावी प्रद्युम्नाला हे कळल्यामुळेच तो श्रीकृष्णाला म्हणाला, अहो तात, तो दुर्गती निकुंभ इथे नाही, अन्यत्र कुठेतरी गेला आहे. प्रद्युम्नाच्या मुखातून हे शब्द बाहेर पडले ना पडले तोच त्याचे शरीर गुप्त झाले. त्यानंतर हजारो निकुंभ राक्षस पृथ्वीवर व अंतरिक्षात सर्वत्र त्या तिघांना दिसू लागले. त्यातील सहस्त्रविधी निकुंभ कृष्णांवर, हजारो पार्थावर व हजारो रुक्मिणीपुत्र प्रद्युम्नावर धावून आले. खरोखरच तो मोठा चमत्कारच झाला.
त्यातील कित्येक निकुंभांनी अर्जुनाचे धनुष्य, अनेकांनी त्याचे महाशर, अनेकांनी त्याचे हात व दोन्ही पाय धरले. याप्रमाणे त्या वीराला धरून राक्षस आकाशात गेले. धरलेल्या अर्जुनाचीही कोट्यावधी संख्या झाली. रिपुनाशक कृष्ण व कृष्णपुत्र यांना तिचा अंत लागला नाही. पार्थरहित झालेले ते दोघे वीर निकुंभाचा छेद करू लागले. पण दोन तुकडे केलेल्या निकुंभाचे दोन दोन राक्षस झाले. ज्ञानवान कृष्णाने दिव्यदृष्टीने पाहिले व भगवान मधुसूदनाने खरा निकुंभ कोणता हे ओळखले. सर्व मायांचा स्रष्टा आणि अर्जुनाला हरण करणाऱ्या अशा त्याचे शिर भूत भविष्य व वर्तमान यांचा स्वामी असलेल्या असुरनाशकाने सर्व भूतांसमक्ष चक्राने कापले. मस्तक तुटले असता तो प्रमुख असुर अर्जुनाला सोडून मुळापासून तुटलेल्या वृक्षाप्रमाणे खाली पडला. कृष्णाच्या आज्ञेने प्रद्युम्नाने आकाशातून पडणाऱ्या अर्जुनाला वरच्यावर झेलले. याचप्रमाणे निकुंभ भूमीवर पडला असता धनंजयाने सांत्वन करून कृष्ण, पार्थ व प्रद्युम्न यांच्यासह द्वारकेला गेला. द्वारिकेमध्ये नारद मुनी उपस्थित होते. त्यांनी श्रीकृष्णाचे स्वागत केले. नारद मुनी म्हणाले, हे यदुवंशनंदन, पुत्री भानुमतीबद्दल कसलीही चिंता करू नकोस. लहान असताना जेव्हा ती उद्यानात खेळत होती तेव्हा तिची बालरूपी क्रीडा पाहून ऋषी दुर्वास फार क्रोधित झाले. त्यांनी तुझे अपहरण होईल असा शाप तिला दिला. जेव्हा मला हे कळले तेव्हा मुनिवरांना प्रार्थना केली की या अबोध बालिके शाप देणे उचित नाही. तेव्हा दुर्वास ऋषींना पश्चाताप झाला व ते म्हणाले, माझा शाप खोटा होणार नाही, पण या मुलीचे अहित होणार नाही. तिचा पती अत्यंत गौरवशाली असेल. हे ऐकून भगवान कृष्ण म्हणाले, मुनिवर, आपण माझ्या मनातील शंका नष्ट केली. हा वृत्तांत सांगून आपण माझ्यावर फार मोठी कृपा केली आहे. कृष्णास प्रसन्न बघून नारद बोलले, ह्या कन्येसाठी योग्य वर मी पाहिला आहे. तू हिचा विवाह पांडुपुत्र सहदेवाशी करून दे. सहदेव पांडू कुलाचा गौरव आहे आणि सर्व प्रकारे योग्य वर आहे.
नारदाच्या या प्रस्तावावर यदुवंशी प्रसन्न झाले. सहदेवाचा हा विवाह पांडवांनी सुद्धा स्वीकृत केला. भानुमतीचा विवाह हस्तिनापुरामध्ये सहदेवाबरोबर झाला. विवाह सोहळा झाल्यावर भगवान कृष्ण पुन्हा द्वारिकेस आले आणि श्रीकृष्णाचा जय जयकार केला. जय श्रीकृष्ण.